मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाप्रसंग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित करतो. जवळपास या चरित्राचा आजचा हा 111वा भाग आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर आम्ही श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट तयार करून ठेवलेली आहे. ही प्लेलिस्ट जर ओपन केली तर तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतचे सर्व भाग अगदी क्रमशः एक एक करून ऐकायला मिळतील. या प्लेलिस्टची एक लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. ती लिंक ओपन करूनही तुम्ही ही प्लेलिस्ट ओपन करू शकता आणि सर्व भाग ऐकू शकता. हे भाग जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला महाराजांच्या चरित्रातले हे प्रसंग कसे वाटले ते तुम्ही प्रतिक्रियेमध्ये स्वतःचं नाव, स्वतःच्या गावाचं नाव लिहून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. हे पुन्हा पुन्हा यासाठी सांगावं लागतं की बरेचसे लोक त्यांना माहिती नाही आणखीन प्लेलिस्ट कशी ओपन करायची, पहिल्यापासून सगळे भाग कसे ऐकायचे. कुणीतरी जे यूट्यूब वापरणारे तरुण गृहस्थ असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हा सगळा भाग शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागाचा पर्यंतचे सगळे भाग एक एक करून ऐकता येतील. चला तर मग आजचा महाराजांच्या चरित्रातला नवा प्रसंग काय आहे, महाराज आपल्याला कोणता कोणता बोध देतात, महाराजांच्या चरित्रातून आपल्याला काय शिकायला मिळतं ते आपण पाहूयात. महाराज ज्यावेळेला गोंदवल्याला होते त्यावेळेला नानाविध प्रकारचे साधक महाराजांकडे यायचे, महाराजांशी चर्चा करायचे, महाराज त्यांना आध्यात्मिक मार्गावर ते मार्गदर्शन करायचे. काही लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची परीक्षा पाहण्याच्या हेतून सुद्धा गोंदवल्याला यायचे.
काही लोक जे दांभिक आहेत, ज्यांचा आध्यात्मिक मार्गामध्ये खरा अधिकार नाही आहे, असेही लोक गोंदवलेला यायचे, पण त्यांचं पितळ महाराजांच्या समोर उघडं पडायचं. काही लोक आध्यात्मिक मार्गात आहेत, उन्नती करतायत, पण काही सिद्धी प्राप्त झाल्या, काही अधिकार प्राप्त झाला आणि आपल्या उपासनेपासनं भ्रष्ट झाले, असे लोकही महाराजांच्या दर्शनाला ज्या वेळेला यायचे त्यावेळेला महाराज त्यांना सुबोध द्यायचे, त्यांना सद्बोध द्यायचे, त्यांना चांगला उपदेश द्यायचे आणि पुन्हा त्यांना उपासनेच्या मार्गावर ते आणायचे. असेही काही प्रसंग महाराजांच्या चरित्रात घडलेले आहेत. महाराजांच्या चरित्रातला आजचा हा एक प्रसंग तसाच. नागपूरपासनं थोड्या अंतरावर ते एक सद्गृहस्थ सुशिक्षित असे साधक राहत होते. श्री समर्थ रामदास स्वामी यांना ते आपले गुरु मानायचे आणि श्री मारुतीराय हे त्यांचं उपास्य दैवत होतं. त्यांनी काही काळ घालून दासबोधाची अनेक पारायणं केली, दासबोधाचा उत्तम असा अभ्यास केला. त्याचप्रमाणे महाकवी मोरोपंत यांच्या काव्याचा व्यासंग केला, अभ्यास केला. पुढे ते कीर्तन करू लागले. त्यांची स्वतःची वृत्ती तपस्वी होती, उपासना मनस्वी होती आणि ओजस्वी काव्याचा त्यांचा व्यासंग फार मोठा होता. या तीन गोष्टी त्यांना निसर्गतः लाभल्या होत्या. त्यामुळे या सद्गृहस्थांची कीर्तनं फार उत्तम व्हायला लागली, प्रभावी व्हायला लागली. त्यांच्या भोवती स्त्री पुरुष गोळा व्हायला लागले, गर्दी जमा व्हायला लागली आणि याचा पुढे परिणाम असा झाला की पुढे पुढे ते लोकांना मंत्र उपदेश द्यायला लागले, शिष्य शिष्यणी तयार करू लागले. आणि मग हा सगळा व्याप ज्यावेळेला वाढला त्यावेळेला त्यांची जी पूर्वीची उपासनेची वृत्ती होती त्या वृत्तीमध्ये मात्र फरक पडला आणि श्री रामरायाच्या मारुतीरायाच्या उपासनेमध्ये साधनेमध्ये वैगुण्य निर्माण व्हायला सुरुवात झाली, विचित्रपणा यायला सुरुवात झाली. खरी उपासना बाजूला राहिली आणि बाकीचा अवडंबर, बाकीचा दंभ मात्र वाढायला लागला. आता हे साधक गृहस्थ श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मुद्दाम एकदा गोंदवल्याला आले. ते आल्यावर आपल्या उपजत स्वभावानुसार श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना अगदी बरोबरीच्या नात्यानं वागवलं, त्यांचा मोठा आदर केला. 8 दिवस त्यांना ठेवून घेतलं. ते ज्यावेळेला परत जायला निघाले त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना त्यांनी नमस्कार केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला. आशीर्वाद देताना एक जरीकाठाची शाल, एक नारळ त्यांच्या पुढे केला. तेव्हा ते महाराजांना म्हणाले, पतित पावन नाम ऐकुनी आलो मी दारा, पतित पावन नहोसी म्हणून जातो माघारा. या दोन ओळी ते बोलले मात्र आणि श्री महाराज एकदम उसळले आणि म्हणाले, थांबा थांबा, असं का म्हणता? पतितांना जे पावन करतात त्यांचा राजा हा प्रभू श्री रामचंद्र इथे उभा असताना असं का बोलता? मी सांगतो तसं वागा, तुम्ही पावन झालाच पाहिजे. बोला, आहे का तयारी?
हा बाजार मांडण्याची मला का हौस आहे? भगवंत खरोखर मनापासून ज्याला हवा आहे त्याचं काम इथे झालंच पाहिजे. आपण मला खरं सांगा, आपल्याला जगातला मान, लौकिक, पैसा, विषय काहीही नको वाटतं का? तसं नसेल तर भगवंत मला हवा आहे हे म्हणणं बरोबर नाही. माझ्यासारख्याची गोष्ट सोडून द्या, पण ज्या श्री समर्थांच्या नावाने तुम्ही जगामध्ये मिरवता ते श्री समर्थ भगवंताची तळमळ लागली असता तुम्हाला वाया जाऊ देतील अशी कल्पना करणं देखील पाप आहे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचं प्रेम जोडा. जगाच्या मागे लागाल तर आपलं साधन ठार बुडवून टाकाल. तुमच्यासारख्यांनी एकांतात राहावं, सतत भगवंताचं नाम घ्यावं आणि मनापासून भगवंताला आळवावं. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे शब्द बोलताना इतके तेजस्वी दिसत होते की ते गृहस्थच काय पण इतर सर्व लोकही भयचकित झाले. महाराज, आपला प्रत्येक शब्द लाख मोलाचा आहे, मी तसं वागण्याचा प्रयत्न करीन असं बोलून त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि ते सद्गृहस्थ पुन्हा उपासनेच्या मार्गाला लागले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे असे अनेक प्रसंग घडले. महाराजांना कधी कोणी काही जर चांगलं सांगितलं, महाराजांनी ते स्वीकारावं. अगदी आधुनिक विज्ञान युगातलं, तंत्रयुगातलं तंत्रज्ञान जरी कोणी काही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना दाखविलं तर महाराजांनी त्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर अभ्यास करावा, ते तंत्रज्ञान आत्मसात करावं आणि ते योग्य वाटलं तर जवळ बाळगावं, आणि जर ते आपल्या उपासनेला अडथळा ठरत असेल तर संयमाने त्याच्यावर ते नियंत्रण मिळवून ते तंत्रज्ञान बाजूला सोडून द्यावं. असेही काही महाराजांच्या चरित्रात प्रसंग घडले. आता महाराजांचं चरित्र ज्या काळात घडलं ते दिवस म्हणजे स्वदेशीच्या चळवळीचे, ते दिवस म्हणजे वंगभंगच्या चळवळीचे होते. बंगालची फाळणी झालेली होती, सर्वत्र वंगभंग चळवळीचं वारं वाहत होतं आणि स्वदेशीचं वारं वाहत होतं. अशा वेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना एक सद्गृहस्थ भेटले आणि म्हणले, महाराज, आपल्याला या मठामध्ये, आपल्याला या मंदिरामध्ये अनेक लोक येतात जातात, दररोज खूप मोठं अन्नदान होतं आणि दररोज गोड पदार्थ बनवावा लागतो, त्याच्यामुळं साखर मोठ्या प्रमाणावर लागते आणि आपण ही सगळी साखर परदेशी वापरतो. स्वदेशी साखर महाग आहे आणि स्वदेशी साखर विकत आणायची म्हणलं तर फार पैसा लागतो, ती महाग पडते. म्हणून आपण साखरेचा एक लहान प्रमाणावर छोटासा कारखाना गोंदवल्याला काढला तर काय हरकत आहे? श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना ऊसापासून साखर तयार करण्याचं हे तंत्रज्ञान नवीन होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, खरंच असं करायला काही हरकत नाही, चला आपण इथं गोंदवल्यातच साखर तयार करू. यासाठी कोणकोणती यंत्र लागतात ती तुम्ही मला सांगा.
महाराजांना ही कल्पना मान्य झाल्यावर लगेच ही कल्पना प्रत्यक्षात साकार करण्याची चक्र फिरायला लागली. ऊस गाळण्याचं चरक, रस गाळण्याची चाळणी, मळी काढण्याची टाकी, कळीचा चुना, मोठमोठ्या कढया, सेंट्रीफ्युगल नावाचं यंत्र इत्यादी सगळ्या गोष्टी जमा करण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतःच्या खिशातून पैशाचा खर्च केला. सगळी यंत्र विविध ठिकाणाहून आणविली. यंत्र गोंदवल्यात येऊन पडल्यावर माहितीगार माणसांकडून ती यंत्र नीट बसवून घेतली. या माणसांमध्ये काही लोक बाहेरगावची होती आणि ती माणसं मग त्यावेळेला गोंदवल्याला येऊन राहिली. आणि मग ही सगळी यंत्र बसवून झाल्यावर मोठ्या प्रमाणावर ऊस खरेदी केला आणि ही यंत्र कशी चालवायची ही तंत्रकुशल व्यक्तींकडून गोंदवल्याच्या लोकांना शिकविली. आणि मग ऊस खरेदी केल्यावर तो ऊस या यंत्रांमध्ये घालून महाराजांनी स्वदेशी साखर गोंदवल्यामध्ये तयार केली आणि आपल्या घरी तयार झालेल्या त्या साखरेचं मोठं कौतुक सगळ्यांनी केलं. आणि महाराजांनी अशा रीतीनं स्वदेशी साखरेचा कारखाना छोट्याशा प्रमाणावर का होईना त्यावेळेला गोंदवल्यामध्ये काढला होता. असाच प्रकार नळाच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा घडला. कोणी एक जण मुंबईहून आला आणि महाराजांना म्हणाला की महाराज, आपल्या मंदिरामध्ये नेहमी 400-500 माणसं राहतात, त्यांना कितीतरी पाणी ओढ्याहून नदीहून वाहून आणावं लागतं. याच्यापेक्षा आपण नदीपासून मंदिरापर्यंत जर नळ बसविला तर या लोकांचे श्रम वाचतील, सगळ्यांची सोय होईल. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, वा शाबास, उत्तम कल्पना आहे, आपण जरूर नळाची सोय करू. लगेच नळ बसविण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी तयार झाली. नळ किती फूट लांब पाहिजे, त्या नळाचा व्यास किती पाहिजे, तोट्या किती पाहिजेत, त्याला फिल्टर कुठं घालवायचा इत्यादी सगळ्या गोष्टी निश्चित होऊन सामान आणण्यासाठी माणसं मुंबईला रवाना झाली. नळाचं सगळं सामान मुंबईहून मागविलं आणि मग सामान आल्यानंतर लेव्हल पाहणं, नळ टाकणं, त्या नळांना पाहिजे तसं वळण देणं, फिल्टर घालणं वगैरे कामं गोंदवल्याच्या माणसांनीच केली. साखरेच्या बाबतीत श्री ब्रह्मचैतन्य महाराज जसे अधूनमधून काम कुठपर्यंत आलं हे स्वतः पाहायचे, त्याप्रमाणे नळाच्या बाबतीत देखील ते अधूनमधून चौकशी करायचे. बरेच दिवस झाल्यावर काम पूर्ण झालं नळाचं आणि मंदिरामध्ये पाणी आलं. श्री महाराजांना मोठं कौतुक वाटलं. या नळाच्या कामाचं महाराजांनी फार कौतुक केलं.
2-3 दिवस नळाला चांगलं पाणी आलं असेल किंवा नसेलही, पण महाराजांनी ते नळ कायमचे बंद करून टाकले. लोक महाराजांना विचारायला आले, त्यावेळेला महाराज म्हणाले, जितकी सोय तितका परावलंबीपणा जास्त. इथे जर नळ कायम टिकला तर इथले बायका पुरुष आळशी होतील, म्हणून आहे तेच बरं आहे. खेड्यामध्ये जीवनाचं स्वरूप नैसर्गिक असल्यामुळं तिथं उपासनेला फार अनुकूल वातावरण सापडतं. शहराच्या सोयी खेड्यात नेल्यास हे वातावरणच राहणार नाही, म्हणून शहरामधल्या माणसांनी या सोयी आपल्याबरोबर गोंदवल्याला आणू नयेत असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलं. पहा, प्रसंग फार बोध देणार आहे. म्हणजे या प्रसंगातून 2-3 गोष्टी शिकायला मिळतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज किती विज्ञाननिष्ठ होते, किती वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे होते आणि किती तंत्रज्ञानाची आस कास धरणारे होते. महाराजांना नवीन तंत्रज्ञान सापडलं, महाराजांनी साखर तयार करून पाहिली. महाराजांना नळाचं तंत्रज्ञान कळालं, मुंबईहून नळ मागवले आणि नळाचं पाणी गोंदवल्याच्या मंदिरात आणलं. पण त्याच्या परिणाम आणि दुष्परिणामाचा महाराजांनी विवेकाने विचार केला. उपयोगापेक्षा जर जीवनात उपभोग वाढला तर मग मात्र साधक त्या उपभोगात रममाण होईल आणि साधक आपल्या साधनेला अनुकूल राहणार नाही, हे महाराजांनी जाणलं. आज काय परिस्थिती आहे? आज आपल्या प्रत्येकाच्या घरात विज्ञानाने किती म्हणून सोयी केल्यात. आपण एक 60-70 वर्षापूर्वीचा काळ जर आठवला तर आज जेवढ्या सोयी आपल्या घरामध्ये आहेत तेवढ्या सोयी त्यावेळेला आपल्या घरामध्ये नव्हत्या. आज प्रचंड विज्ञानाच्या सुखसोयी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून उभ्या आहेत, पण आज आपलं मन तितकंसं परमार्थाला अनुकूल राहिलं नाही, कारण आपण उपयोगापेक्षा उपभोगामध्ये जास्त रममाण झालो. माणसानी योग शिकला पाहिजे, भोग त्यागला पाहिजे. योगभूमी आपलं घर बनलं पाहिजे, आपलं घर भोगभूमी बनता कामा नये. हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारखे साधू संतच ओळखू शकतात. महाराज म्हणाले की शहरामध्ये सुखसोयी भरपूर आहेत, पण शहरामध्ये परमार्थाला अनुकूल वातावरण नाही. आज प्रत्येक घरच शहर बनतंय, प्रत्येक गावच शहर बनतंय, प्रत्येक ठिकाणी विज्ञानाच्या सगळ्या सुखसोयी आहेत. यात विज्ञानाचा दोष नाही आहे. विज्ञान तर प्रगती करीतच राहणार, तंत्रज्ञान तर प्रगती करीतच राहणार, पण या प्रगतीमध्ये आपलं मन जर गुंतून गेलं आणि आपण जर त्या चक्रव्यूहामध्ये फसलो तर मग मात्र आपण आपल्या उपासनेला, आपण आपल्या साधनेला अंतरून जाऊ. आपण त्या तंत्रज्ञानामध्ये गुरफटून जाऊ नये एवढा संयम, एवढं मनावरचं नियंत्रण, एवढा वैज्ञानिक दृष्टिकोन प्रत्येक साधकाच्या अंतःकरणात असला पाहिजे. आणि तसा दृष्टिकोन आपल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांजवळ होता. मन भरकटू नये म्हणून त्यांनी सुविधा निर्माण करून ती सुविधा बंद करून टाकली. आपण या गोष्टीतनं एक बोध घ्यायचा. आपण आहेत त्या सुविधा बंद करू नयेत, पण आपण त्या सुविधांमध्ये गुरफटून जाऊ नये. आपण उपभोगापेक्षा उपयोगाला जास्त किंमत दिली पाहिजे आणि आपल्या उपासनेशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. म्हणजे साधकाचं त्याच्या साधनेमध्ये कल्याण होईल आणि तो त्याचं साध्य गाठू शकेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे हे चरित्र आणि त्याच्यातले हे छोटे छोटे प्रसंग मला तर फारच मनापासून आवडू लागले आहेत. याच्यामध्ये फार मोठा उपदेश, फार मोठा बोध आहे. तुम्हाला आजचे हे सगळे प्रसंग कसे वाटले ते प्रतिक्रियेच्या स्वरूपात कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रतिक्रिया देताना स्वतःचं नाव, गाव, पत्ता आम्हाला कळवा. स्वतःच्या मित्रमंडळींचा, नातेवाईकांचा एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि त्याच्यामध्ये हे जे काही आपले व्हिडिओ आहेत ते शेअर करा. म्हणजे अनेक लोक हे बघतील आणि अनेकांपर्यंत हे महाराजांचं चरित्र आणि त्या चरित्राचा जर उपदेश पोहोचला तर एक वेगळी आध्यात्मिक अशी एक खूप मोठी चळवळ उभी राहील आणि अध्यात्मापासून तुटलेली आपली जी काही मनं आहेत, आपली जी काही उपासना आहे ती पुन्हा एकदा अध्यात्मरत होईल आणि महाराजांच्या कृपेनं आपल्या सगळ्यांचं कल्याण होईल. एवढी विनंती तुमच्या सगळ्यांच्या जवळ ठेवतो. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहतो. आज इथे थांबूयात. पुन्हा उद्या महाराजांच्या चरित्रातला एखादा नवा बोधदायक उपदेश देणारा असा प्रसंग घेऊन दुपारी 11 वाजता हजर होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.